Hello guys, good morning. तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे काकडे फॅमिलीमध्ये. सकाळचे वाजले 5:30 आणि दादू उठला आहे. तसं तर दादू तर आम्हाला सकाळी सकाळीच उठायचं, अलार्म लावायची आमची गरजच पडत नाही. तर काय, सकाळी सकाळी दादूला आम्ही दूध काला खाऊ घातला. मला तर खूप झोप येत होती, पण काय करणार. पहाट होऊन गेली, 7 वाजून गेले. दादू काय अजून झोपला नव्हता. तर मग मी दादूसोबत चांगली खेळू लागले. दादूला पण खूप छान वाटलं. असं तो एकटाच पडेल राहतो, पण त्याला हाताला कोणी हात लावला तर त्याला चांगलं वाटतं. त्यासोबत मी खेळत राहते मग मस्तपैकी. हे काय, मग त्याचं त्याचं चांगलं खेळायला लागला तो. आणि काय, त्याच्या पप्पांना मला सकाळी सकाळीच उठवलं म्हणे उठला तो, त्याला खाऊ खायला आणि ते मग नंतर निवांत झोपले. मग काय, दादा चांगला खेळायला लागला. सकाळचा सगळा स्वयंपाक वगैरे कामं बिमं आवरून, आज दळण नव्हतं म्हणून आज दळण करून घेतलं मी. आणि तिकडं चालू होतं आपल्या दादूचं खेळणं. असंच दळण करत असताना बाहेर आवाज आला मला. विचार केला की काय चालू आहे. तर आमच्या बाहेरच्या मंडळी म्हणजे महिला मंडळी गप्पाशप्पामध्ये रंगलेल्या होत्या. दळण करत असताना मग काय, मग मी दादूसाठी खिचडी टाकलेली होती, ती बारीक करून घेतली. दादू तर असा काही बारीक केलेलं खात नाही, त्यासाठी मग मला ना पुरण चाळणीतून बारीक करायला लागतं दादूला. तर हे काय बघा तुम्ही, खिचडी कशी बारीक केली मी दादूला. काही नाही, आता मस्तपैकी मी रेडी झालेली आहे. दादूचं प्लेट घेतली, त्याच्यासोबत खिचडी घेतली, त्याच्यासोबत पाणी पण घेतलं आणि दादूला घेतलं मी आता जवळ. तर हे बघा, भारी असं मस्तपैकी खिचडी बारीक केलेली दादू खाऊ लागला. तसं आत्ताशी त्याला दात येऊ लागले ना, तर खूप त्रास व्हायला लागला त्याला. संडास वगैरे वारंवार, उलटी वगैरे, तसं त्याचं हे होऊ लागलं. तर दादूला शक्यतो ना तिखटपेक्षा त्याला गोड खूप जास्त आवडतं. त्यासाठी मी दूध काला, रवा वगैरे किंवा फळ फ्रूट्स वगैरे त्याला खाऊ घालत असते. दादू 2 वर्षाचा झाला, पण दादूला थोडं डोळ्याचा प्रॉब्लेम आहे. काय नाही, दादूला खाऊ वगैरे घातलं, आता पोटभर भरलं त्याचं छान. मी गेले गच्चीवर त्याला घेऊन, थोडा वेळ त्याच्यासोबत खेळले वगैरे. त्यालाही बाहेरचं वातावरण खूप छान आवडते. म्हटलं थोडासा आराम करा वगैरे जाऊन, पण काय बघते तर मिशोवरून मला फोन आला की तुमची ऑर्डर आली म्हणून. तर मग मी ऑर्डर वगैरे घेतली, ती बघितली वगैरे. तर मी मागवली होती 2 ऑर्डर कुर्तीस. तर तुम्ही बघू शकता की कुर्तीस कसे आहे आणि मला सांगा की माझ्यावर कोणती कुर्ती छान दिसते. पप्पाची झाली आता रात्री एंट्री दादूच्या.
खायला तर आम्ही दोघं जणच, पण बघा दादूच्या पप्पांना आणले 2 किलो आंबे.
त्यांनी आणले 2 किलो आंबे. त्याच्यातले मी 1 किलो आंबेचे आमरस केला आणि बाकी 1 किलो असंच ठेवलं.
आता याचे आमरस करणे आणि खाण्यासाठी राहून दे म्हणून.
आणि मग आमरससोबत मी धिरडे करायला सुरुवात केली.
बघितलं का किती छान छान आहे आंबे.
धिरडे मग एक ग्लास गव्हाचं आणि एक अर्धा अर्धा ग्लास ज्वारी असं प्रमाण घेऊन छान असे धिरडे केले. या तुम्ही पण खायला.